कडच्या कस्टडीत आला आणि 3च दिवसाची कस्टडी दिली. त्याचा मोबाईल अद्याप CIDने जप्त केलेला नाही. अशा काही प्रकारच्या लूप्स होल्स त्रुटी राहू नये. आणि काय जरी त्याचा मोबाईल नाही सापडला तरी त्याच्यात अडचण येत नाही, कारण आम्हाला 9 आणि 10 तारीख, 6 तारखेपासून 10 तारखेपर्यंत विष्णू चाटे कोणाकोणाशी बोललेला आहे एवढं असलं तरी पुरेसं होतंय. परंतु मी 100% थोरला भाऊ म्हणून मी त्यांची समजूत काढील आणि उद्या सकाळपर्यंत विनंती करील आणि SITच्या प्रमुखांना किंवा खाली ते गुजर साहेब आहेत, डेप्युटी DYSP, त्यांच्याशी बोलून हा विषय शक्यतो आम्ही मिटवू. आणि धनंजयसह माझा स्वतःचा आणि तमाम महाराष्ट्राचा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्यावरती आहे.
वाल्मिक कराडांना पण मकोका लावावा अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. तुम्ही या मागणीशी सहमत आहात?
काय वाल्मिक कराड अगोदर 302 मध्ये येऊ द्या, 302 लावलाय. आता ह्याच्या सिरियल आणि त्याची सँक्शन मंजुरी हे सामान्य माणसाच्या लक्षात येऊ शकत नाही, धनंजयच्या लक्षात येऊ शकत नाही. उद्याच्याला त्याची कडी सापडली की ते पहिल्यांदा 302 मध्ये येतील वाल्मिक कराड, आणि 302 मध्ये आले की ऑटोमॅटिक मोकामध्ये येतील. आणि त्याच्यामुळं आणि मला वाटतं तेवढं मटेरियल हे सफिशियंट मटेरियल CIDकडं आलेलं असावं. मी काय विचारलेलं नाही, पण मटेरियल तेवढं, कारण मी ओळखतो त्यांना. हा विष्णू चाटे हा सगळ्यात जवळचा आहे वाल्मिक कराडांच्या, नातेवाईक बी आहे आणि जवळचा आहे. तर त्यांनी 100% कॉल जे आहे आणि आकांकडून आदेश घेऊनच पुढची कारवाई त्या ठिकाणी केली असेल.
शेवटचा प्रश्न घेतो की एकंदरीत आता देशमुख कुटुंबाची समजूत काढण्यात तुम्हाला यश येईल का? गरज पडली तर मुख्यमंत्र्यांशी सुद्धा त्यांची बातचीत करून दिली जाईल का?
आवश्यकता नाही पडणार, एवढी अपेक्षा ते ठरणार नाही. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी आमच्या देशमुख कुटुंबियांना जवळपास पाऊण तास 1 तास वेळ दिलेला आहे. त्यांचं सगळं घराणं जे आहे ते ऐकून घेतलेलं आहे आणि आता पुढच्या स्टेप्स जे आहे ते पाडणार आहेत. देशमुख कुटुंबीय जेवढं तेल डोळ्यात ठेवून तिकडं पाहते त्याच्यापेक्षा पेट्रोल डोळ्यात घालून आम्ही सुद्धा या केसकडे लक्ष ठेवून आहोत.
वाल्मिक कराडचा जो परवाना होता, शस्त्र परवाना, तो रद्द केलाय.
काय विशेष आहे त्याच्यात? काय विशेष आहे? वाल्मिक कराडांना 4-4 पोलीस होते संरक्षणाला, वरून शस्त्र परवाना कशासाठी पाहिजे? माझं तर म्हणणं आहे बीड जिल्ह्यातील हे 100 आणि 200 आणि 250 हे रद्द करूच नका, 1200चे 1200 रद्द करून टाका ना. मी मुख्यमंत्र्यांना तीच मागणी करणार, 1200चे 1200. मग कोणाचा मर्डर होतो, कोणाचा खून होतो ते बघू आपण. कशासाठी पाहिजेत हे पिस्तूल? कशासाठी? फक्त मिरवायसाठी.
लोकांना धाक दाखवायसाठी. आणि कोण आहेत? आमचं लोन संभाजीनगरमध्ये पोहोचलेलं आहे. धनंजय मुंडे हे मंत्री जे आहेत त्यांच्या जवळच्या काही लोकांना फक्त मिरवायसाठी संभाजीनगर जिल्ह्यात सुद्धा काही हे दिले गेलेले आहेत. काय म्हणता आपण ते बंदूक, त्याची यादी मी 1-2 दिवसात तुम्हाला देतो. त्यांना आवश्यकता काय आहे हे तुम्हीच तपासून बघा. ओके.